नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाटा आणि भगरीच्या पिठापासून उपवासाची एकदम अगदी अशी मस्त अशी रेसिपी. तर बटाट्याच्या पुऱ्या कशा बनवणार आहोत, चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बटाटा आणि भगरीच्या पिठापासून पुऱ्या बनवणार आहोत. एकदम मस्त अशा पुऱ्या होतात. तर बघूया, तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय. अगदी कमी साहित्यामध्ये आणि वेगळी अशी उपवासासाठी एकदम वेगळी रेसिपी आहे बघा. तर इथं काय काय साहित्य लागतंय ते बघूयात आपण. इथं घेतलेले आहेत बटाटे घेतलेत 3, 2 थोडेसे मीडियम आहेत आणि एक छोटा बटाटा घेतलेला आहे, म्हणजे 3 बटाटे घेतलेत. चवीनुसार मीठ घेतले, 1 चमचा मिरची घेतलेली आहे ठेचून, 4 मिरच्या घेतल्यात आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट जरी टाकलं तरीसुद्धा चालतंय. इथं घेतलेलं आहे भगरीचं पीठ. तर हे भगरीचं पीठ मिक्सरवर बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालतंय. तर मी इथं घरीच मिक्सरवर भगरीचं पीठ करून घेतलं आहे. अर्धी वाटी घेतलेलं आहे, एकदम छोटी वाटी अर्धी वाटी घेतलेलं आहे. आपल्याला जसं लागेल तसं वापरायचं आहे. तर ह्या ताटामध्ये इथं बटाटा खिसून घेऊया. बटाटा एकदम जास्त शिजलेला पण वापरायचा नाही बघा, एकदम शिजून गाळ झालेला असा वापरायचा नाही, तर आपलं मिश्रण हे पातळ होतं. बटाटा आपण खिसणीनेच खिसून घ्यायचा, हाताने किती जरी मऊ चुरला ना तरी पण थोडीशी का होईना गाठ राहतेच, त्याच्यामुळे आपण खिसणीवर बटाटा खिसून घ्यायचा, एकदम मऊसूत असं होतंय. बघा सगळा बटाटा आपण असा खिसणी बटाटा खिसून घेतलाय आपण सगळा. तर ह्याच्यामध्ये टाकूया मिरची, चवीनुसार मीठ टाकायचंय. तांदळाचं पीठ इथं मी अर्धी वाटी घेतलंय, पण जसं एकदम पूर्णपणे टाकत नाही, जसं लागेल तसं टाकून घेते. इथं 2 चमचे टाकून घेतले. हे आपण चांगलं मळून घेऊया. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं तरीसुद्धा चालतंय. ते सगळं मळून घेतलंय बघा. अर्धी वाटी पीठ घेतलेलं, 1 चमचाभर पीठ शिल्लक आहे ह्याच्यामध्ये, तर बाद झालं. ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही. तर ह्याला थोडंसं तेल लावून आपण मऊ करून एक 10 मिनटं भिजण्यासाठी ठेवूया आणि तोपर्यंत चटणी करून घेऊया आपण ह्याच्यासोबत खाण्यासाठी. पुरीसोबत खायला शेंगा चटणी करायची आहे. त्यासाठी बघा इथं काय काय साहित्य लागणार आहे. इथं घेतलेले आहेत शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, दही घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार, मीडियम तिखट आहे त्याच्यामुळं 4 मिरच्या घेतल्यात, 5. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया दही, मीठ टाकायचं आहे आणि मिरची मोडून टाकायची, जास्त लांब लांब आहे. तुम्हाला थोडीशी 1 चमचा साखर टाकली तरीसुद्धा चालतंय. मी टाकणार नाही, मला तिखट चटणी बनवायची आहे त्याच्यामुळे मी मिरची टाकणार आहे फक्त. अर्धा कप पाणी घालून हे चांगली चटणी बारीक अशी वाटून घेऊया आपण. मस्त अशी आपली एकदम बारीक अशी चटणी वाटून घेतली आपण. झालेली आहेत आणि चटणीसुद्धा करून झाली आहे. आणि आता आपण इथं पीठचं आपलं चांगलं भिजलंय. हे जास्त वेळ पण पीठ ठेवायचं नाही बघा, जास्त वेळ जर ठेवलं तर आपलं हे पीठ पातळ होईल, कारण हे बटाटा असतो ह्याच्यामध्ये. तर बघा एवढा असा गोळा करून घ्यायचा. मी इथं पापड मशीन असते ना, ती पुऱ्या वगैरे करायची, ती मशीन घेतली इथं. आणि इथं कागद घेतला एक प्लास्टिकचा आणि ह्याला तेल लावून घ्यायचं खाली असं. तेल लावून घेतल्यानंतर एवढा गोळा करून घ्यायचा, आपल्याला जेवढा लहान मोठा पाहिजे त्याप्रमाणे. आणि असं दाबायचं बघा, अद्दर दाबायचं, जास्त मोठी भी करायची नाही. इथे एक पुरी करून झाले, मी तुम्हाला तळून दाखवते. कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि तेल सुद्धा आपलं चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पुरी सोडून घेऊया. सगळ्या पुऱ्या आपण ह्याच पद्धतीने करून घेऊया. बघा काय मस्त अशा झालेल्या आहेत पुऱ्या. मस्त आपल्या भगरीच्या पिठाच्या आणि बटाट्याच्या अशा पुऱ्या एकदम मस्त झालेल्या आहेत. खूप छान लागतात चवीला सुद्धा. जर रोज रोज नवरत्नामध्ये तेच तेच खाऊन शाबू भगर कंटाळा आला असेल तर ही पुरी तुम्ही नक्की करून बघा.